Hello, I am Prasanna. Hello, I am Purnima. Hi, I am Shravani. मी तुम्हाला अंक व ठिपक्यांची जोडी करून दाखवणार आहे. हाय, I am Kirti. मी तुम्हाला वजाबाकी, बेरीज, नकार, भागाकार करून दाखवणार आहे. हाय, I am Kranti. मी तुम्हाला विस्तारित रूप, स्थानिक किंमत करून दाखवणार आहे. हाय, I am Suresh. मी तुम्हाला 1 ते 10 खेळ करून दाखवणार आहे. हाय, I am Pragati. मी तुम्हाला आकाराचा ओळख आणि 1 ते 50 खेळ दाखवणार आहे. हाय, I am Sphurti. मी तुम्हाला भागाकार हा खेळ दाखवणार आहे. उतरता क्रम, चढता क्रम, बेरीज, वजाबाकी, लहान मोठेपणा हे खेळ दाखवणार आहे. हाय, I am Rajeshwari. मी तुम्हाला दशकाची ओळख करून देत आहे.
पहिली कृती सादर करीत आहे.
1, 2,
छान.
3,
करेक्ट.
4,
बरोबर.
5.
खूप छान श्रावणी.
7 गुणिले 8 बरोबर 56.
हे दोन अंक धर. खूप छान कीर्ती. 7 गुणले 8 बरोबर 56. वजाबाकी करून दाखव.
6 वजा 2
बरोबर
बरोबर 4.
खूप छान. तर आपण या शैक्षणिक साहित्याद्वारे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार या चारही क्रिया करू शकतो.
तिसरी कृती सादर करीत आहे.
संख्या वाच.
241 53 6.
241 या संख्येचा विस्तारित रूप करून दाखव.
200 अधिक 40 अधिक 1.
खूप छान. 53 या संख्येतील 5ची स्थानिक किंमत किती?
50.
छान.
चौथी कृती सादर करीत आहे.
2.
3.
छान.
यामध्ये 1 ते 10 या अंकाचे मासे तयार केलेले आहेत कागदापासून आणि दोऱ्याने हे अंक ओवून 1 ते 10 या अंकाचं दृढीकरण केलं गेलं आहे. खूप छान श्रेयश.
पाचवी कृती सादर करीत आहे.
अ ध व र तु ल अर्धवर्तुळ.
छान.
त्रि को न
बरोबर.
आ य ट.
Very good.
आता आपण पुढील कृती घेणार आहोत. या तक्त्यामध्ये 1 ते 50 अंक याप्रमाणे आहेत आणि त्याच्यावर वेगवेगळे आकारांचे वस्तूंचे आपण चित्र लावलेलं आहे. आकार ओळखूया आणि त्याच्या खालील दडलेली संख्या आपण वाचूया.
1.
आकार कोणता?
आयत.
त्याच्या खालचे बा.
चौकोन.
त्याच्या खालची संख्या कोणती? अंक कोणता आहे त्याच्या खालचा?
इथं 1, इथं 4.
ओके. आकार कोणता आहे?
आयत.
त्याच्या खूप छान.
9.
पुढे?
वर्तुळ.
त्याच्या खालची संख्या?
11.
खूप छान.
छान. आता सहावी कृती सादर करीत आहे.
6 भागले 3. 6 काड्या घ्यायचे. 1, 2, 3, 4, 5, 6. 3 ग्लासमध्ये टाकायचं. 1, 2, 3, 4, 5, 6. बरोबर 2.
Very good.
म्हणजे प्रत्येक ग्लासमध्ये किती आले काड्या?
2.
आपलं उत्तर किती आलं? 6 भागिले 3.
6 भागले 3 2.
पुढची कृती करून दाखव स्फूर्ती. पहिल्यांदा उतरता क्रम लावून दाखव.
8.
गुड.
6.
छान.
5.
छान.
छान.
त्याच अंकांचा चढता क्रम लाव.
5, 6, 8.
खूप छान. 9 अधिक 7 बेरीज करून दाखव.
7 16.
छान. 10 वजा 3 किती? तोंडी सांग.
7.
खूप छान. 4 आणि 2 या अंकातील मोठी संख्या कोणती आहे?
4.
4. छान.
सातवी कृती सादर करीत आहे. हा कितीचा गट्टा आहे? 10चा. 10चा एक गट्टा म्हणजे एक दशक. हे दोन्ही मिळून 2 दशक आणि वरचे सुट्टे. 2 दशक 1 21, 2 दशक 2 22.
सापशिडीद्वारे मुले हा खेळ कशा प्रकारे खेळतात ते आपण पाहूया.
2 1 2 1 2 3 1 2 3 1 2.
या प्रकारे सापशिडीचा खेळ खेळला जातो आणि सापशिडी खेळत असताना ज्या कृती यामध्ये येतात, आपण या पद्धतीने बाजूला साहित्य मांडणी करायची आहे व हा खेळ आपण हसत खेळत अगदी आनंदाने हा खेळ खेळताना मुले रममाण होतात.
1 2 3.
धन्यवाद.